आजपर्यंत असं भीषण संकट हे मराठवाड्यावरती कधी आलेलं नव्हतं. पिकाचं नुसतं नुकसान नाही झालेलं, तर जमिनी खरडून गेलेल्या आहेत. म्हणजे कुंपणं बिंपण म्हणजे कोणाची किती जमीन काय हे सगळंच नासधूस झालेले आहे, घरं वाहून गेलेली आहेत, म्हणजे संसारच वाहून गेलेला आहे, आयुष्य वाहून गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एक शेतकऱ्याची अपेक्षा आहे की किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी, म्हणजे जेव्हा त्याचं उत्पन्न सुरू होईल किंवा पुढच्या हंगामामध्ये पुढच्या वेळेचं कर्ज मिळालं तर ते कर्ज, त्याचे हप्ते, हे कर्ज, ह्याचे हप्ते, म्हणजे हा शेतकरी उभाच राहू शकत नाही.
शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केलंय, तुम्ही समाधानी आहात का आणि तुमची भूमिका काय?
ज्यांच्यावरती संकट आलंय तो शेतकरी समाधानी आहे की नाही हा महत्वाचा मुद्दा आहे. मी एक आठ दहा दिवसापूर्वी जेव्हा पूरग्रस्त विभागाची पाहणी केली होती, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना भेटलो होतो, पन्नास हजार रुपये हेक्टरी ही काही माझ्या मनातली मागणी नाही, ही शेतकऱ्यांच्या आवश्यकतेची मागणी आहे. कारण तुमच्याही माध्यमातून या संकटाची दृश्य संपूर्ण देशाने पाहिलेली आहेत. आजपर्यंत असं भीषण संकट हे मराठवाड्यावरती कधी आलेलं नव्हतं. पिकाचं नुसतं नुकसान नाही झालेलं, तर जमिनी खरडून गेलेल्या आहेत, म्हणजे अक्षरशः खरडवून गेलाय. त्या खरडून शब्दाचा अर्थ तिकडे कळतो. जमिनीचा वरचा मातीचा थरच वाहून गेलाय, दगडगोटे वाहून आलेले आहेत, खालचे जे दगडगोटे होते ते वर आलेले आहेत, अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत. पाणंद रस्ते तर आता काय आहेत नाही आहेत. मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब आमच्या शेतातल्या म्हणजे कुंपणं बिंपण म्हणजे कोणाची किती जमीन काय हे सगळंच नासधूस झालेले आहे, घरं वाहून गेलेली आहेत, म्हणजे संसारच वाहून गेलेला आहे, आयुष्य वाहून गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एक शेतकऱ्याची अपेक्षा आहे की किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी, जसं पंजाब सरकारने केलं, आणि आता त्याच्या डोक्यावरती कर्ज आहे, गेल्या हंगामाचं कर्ज त्याच्या डोक्यावरती आहे. साधारणतः हे पीक हाती लागलं असतं तर कदाचित त्याला दोन पैसे मिळून कर्जाची थोडीफार परतफेड झाली असती की जेणेकरून पुन्हा आता रबी हंगामाच्यासाठी बँका त्याला कर्ज देऊ शकल्या असत्या. आता जी गरज आहे ती म्हणजे एक तर यांच्या जमिनी पूर्ववत करून देणं, त्याच्यानंतर कर्ज माफी करणं, कारण कर्ज आता फेडूच शकत नाही. पहिलं कर्ज चढले, कर्जाचं पुनर्गठन म्हणजे जे हप्ते आता भरावे लागतात ते काही काळ थांबवून, पण ते थांबले तरी सुद्धा त्याच्यात वाढ होत राहणार, म्हणजे चक्रवाढ व्याजासारखं ते झालं. म्हणजे जेव्हा त्याचं उत्पन्न सुरू होईल किंवा पुढच्या हंगामामध्ये पुढच्या वेळेचं कर्ज मिळालं तर ते कर्ज, त्याचे हप्ते, हे कर्ज, ह्याचे हप्ते, म्हणजे हा शेतकरी उभाच राहू शकत नाही. तर सरकारने आता पूर्ण एक जबाबदारी घेतली पाहिजे पालकत्वाची. म्हणून मी गेल्या वेळेला बोललो होतो की माननीय पंतप्रधानांनी सुद्धा ते जे मुंबईत येऊन गेले, शेतकऱ्याबद्दल एक अवाक्षर काढलं नाही, त्यांना खरं कल्पना दिली होती की नव्हती, हे मला माहिती नाही की जिथे तुम्ही चालले तिकडे विमानतळ आहेच, पण शेतकरी सुद्धा आहे. आता त्या शेतकऱ्याबद्दल एक अक्षराने पंतप्रधान काही बोलले नाही, पण पंतप्रधानांचा दौरा सुरळीत व्हावा म्हणून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसावीत असे पॅकेज जाहीर केले गेले की जेणेकरून सगळ्यांना असं वाटलं की अरे एकतीस हजार कोटी म्हणजे बापरे खूपच झाले, तर तसं ते नाहीये. अनेक आता कृषीविषयक तज्ज्ञ जे आहेत, अर्थतज्ञ आहेत, ते विश्लेषण करतायत आणि प्रत्यक्षात ही मदत त्यांच्या सगळ्यांच्या विश्लेषणातून जे काय मला कळलं ती साडेसहा हजार कोटीची आहे. एक तर पीक विम्याला त्यांनी जे काय सांगितलं की पाच हजार कोटी रुपये देतो, हे पाच हजार कोटी देणार कसे? कारण ते जे ट्रिगर होते ते काढले. ते ट्रिगर काढल्यानंतर तुम्ही नुकसान, पीक कापणीचा जो काही ट्रिगर होता तो पीक कापणी आता आहे कुठे? त्याच्यामुळे ही सगळी फसवी पॅकेजची घोषणा आहे. आतापर्यंतची इतिहासातली सगळ्यात मोठी थाप ही ह्या डबल इंजिन सरकारने आणि देवेंद्र फडणवीसांनी मारलेली.
नाही, पण फडणवीस असं म्हणतायत अद्यापपर्यंत
काल काल मुख्यमंत्री आले होते, ते म्हणतायत की Uddhav Thackeray यांनी आरशामध्ये पाहावं, मागच्या सरकारमध्ये असताना देखील त्यांनी अ, पूर्ण कर्जमाफी दिली नव्हती.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की वीस हजार कोटी.
आम्ही आरोप केला.
बरं ठीक आहे, मी आरशात बघतो, पण तुम्ही शेतकऱ्याकडे तरी बघा, शेतकऱ्याकडे बघा ना. तुम्हीच जे सांगताय की मी हे मान्य करतो की आतापर्यंत कधी नव्हतं आलं एवढं भीषण संकट आहे. देवेंद्र फडणवीसांनी कशात पाहायचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु माझं जे नागपूरला अधिवेशन झालं होतं मुख्यमंत्री म्हणून, तेव्हा कोणतेही संकट असं नव्हतं, तरी सुद्धा मी कर्तव्य म्हणून माझ्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतची पीक कर्जाची कर्जमुक्ती केली होती. जो शेतकरी नियमित कर्ज परतफेड करतो त्याच्यासाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जाहीर केलेली आणि कालबद्ध परिस्थिती आजही त्यांनी जी दोन हजार सतरा साली जाहीर केलेली कर्जमुक्ती चालू आहे, अजूनही चालू आहे. दुर्दैवाने एक गोष्ट नक्की थोडीशी राहिली होती, ती म्हणजे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये आम्ही द्यायला सुरुवात केले आणि त्याच वेळेला करोना आला. करोना सरतो न सरतो आम्ही ती प्रोत्साहनपर राशी द्यायला सुरुवात केली, या लोकांनी गद्दारी करून सरकार पाडलं आणि त्याची बारा वाजून टाकली.